नमस्कार, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. बघू शकता, एकदा आता पिल्लं देऊन गेली, आता सेकंड टाईममध्ये प्रेग्नेंट आहे, गाभण आहे. त्याच्यानंतर आता फर्स्ट क्लासमध्ये गाभण आहे ही पाट. बघू शकता, पहिल्याच वेताची पाट आहे. आणि एक तुम्ही डायलॉग ऐकला असेल बघा, डायलॉग काय, सास भी कभी बहू थी. म्हणजे काय, जी आपल्याकडं क्वालिटीची शेळी आहे, जी लांबलचक उंच पूर्ण शेळी आहे, ही पण कधीतरी पाठ होती आणि ही बी कोणाच्या तरी घरची पाठ होती, त्याच्यापासून एक टॉप क्वालिटीची शेळी तयार झालेली आहे. आणि तीच आपल्याला आता हिची पाठ तयार झाल्यानंतर किंवा हिना पाठ दिल्यानंतर ती पाठ आपल्याला हिच्यासारखीच क्वालिटीची बनवायची असेल तर काय काय मुद्दे आपल्याला लक्षात ठेवावं लागतील ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघू शकता, या वर्षीच्या आपण या पाठी ठेवलेल्या आहे. बघू शकता, आपली हरणी आहे, हरणी बघू शकता काय क्वालिटी दाखवते आता. त्याच्यानंतर ही बॉयलर आहे, बॉयलर बघू शकता, लांब लचक पल्ला. तर ह्या अशा पाठी का आहेत आणि ही क्वालिटी का आहे त्यांच्या अंगावर आणि पुढच्या वर्षी ह्या कशा बनणार किंवा मग यांच्यापासून टॉप क्वालिटीची शेळी बनवायची असेल तर मला काय काय मुद्दे लक्षात ठेवावे लागतील. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आणि टॉपिकला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तर तुम्हाला टॉपची शेळी तयार करायची, ती बी घरच्या शेळीपासून, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुमची घरची शेळी बी तेवढ्याच क्वालिटीची असायला हवी. जर तुमची घरची शेळी टॉप क्वालिटीची नसेल आणि तिच्यापासून टॉप क्वालिटीचं पिल्लू तयार करायचं असेल तर सगळ्यात मेन गोष्ट आणि एक वस्तू आहे ती लक्षात ठेवा, ती म्हणजे वंशावळ. म्हणजे काय, वंशावळीत जर सुधार केला तुम्ही तर तुमच्या घरी टॉप क्वालिटीच्या शेळ्या आणि जनावरं बनत असतात. तर मग ते कशी बनवायची, आता हे बघू शकता आपण, ही आता दुसऱ्या वेतात पाट गाभण आहे आपल्याकडे. बघू शकता क्वालिटी कशी आहे. तर ही क्वालिटी का आहे या शेळ्यांची आणि ही कशी तयार केली मी. सगळ्यात पहिले तर माझ्या घरच्या शेळ्या क्वालिटीच्या होत्या आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपली घरची शेळी क्वालिटी असेल तरच ती पाट क्वालिटी बनणार आहे, नाहीतर मग चान्सेस कमी असतात. बरं, आता एक नॉर्मल साध्या मापाची शेळी आहे आणि तिच्यापासून टॉप क्वालिटीची पाट बनवायची आहे. सगळ्यात पहिला मुद्दा ध्यानात ठेवायचा, लागवडीचा बोकड. लागवडीचा बोकड अशा पद्धतीचा वापरायचा, अशा पद्धतीचा स्ट्रॉंग बोकड वापरायचा जेणेकरून पिल्लं ह्या पद्धतीचे खनाळ पिल्लं पडले पाहिजे. समजलं ना? असे खनाळ पिल्लं पडले तर तुमच्या पाठी ह्या क्वालिटीच्या होणार आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, टॉप क्वालिटीची शेळी बनवायची म्हणजे फक्त लांबलचक उंच पूर्ण पानाच नसतो, तर तिला दूध बी उतरलं पाहिजे. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या शेळीला भरपूर सारा दूध आहे त्या शेळीवरच आपण चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या वंशावळीतला बोकड आणून प्रयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरी येणारी पैदास ही टॉप क्वालिटीची होणार आहे. ही बघू शकता तुम्ही, पाट बघू शकता कशी आहे.
एकदम गोलटी. त्याच्यानंतर विषय येतो मित्रांनो ती पाट तयार होण्याचा, पैदास होण्याचा. आता आपल्याकडे पिल्लू झालं, ते पिल्लू झाल्यानंतर आता पिल्लू मोठं करायची जिम्मेदारी आपली असते. म्हणजे काय, ते गिळं पोटाचं होऊ नये, कारण एकदा का पिल्लू गिळ्या पोटाचं झालं, डुबरं झालं पोटामध्ये, तर ते पिल्लू वाढायचं नामोनिशान घेत नाही ना ते वाढत नाही. बघू शकता तुम्ही आता या पाठी आहेत, आता कुठंतरी 8-8 7-7 महिन्याच्या पाठी आहे. आता 12-12 13-13 हजार रुपयाला खाटी घेऊन जातो यांना. ह्या पाठी आताच या शेळ्यांना कुठंतरी लहान मोठ्या लागायला लागल्या उजव्या डाव्या. दिवाळीच्या टायमाला या पाठी या शेळ्या निवडल्या होतील. याच्या मागचं कारण हेच की शेळ्यांचं पहिल्या 3 महिन्यामध्ये पिल्लांचं संगोपन चांगलं करायचं आणि टॉप क्वालिटीची पाट तयार करायची जर तुम्हाला असेल तर पाठीला तिच्या आईचं भरपूर दूध पाजायचं. म्हणजे काय, चांगल्या क्वालिटीची वंशावळीची शेळी आहे तर नुसतं दुधाचं उत्पन्न घ्यायचं म्हणून शेळीला दूध आहे आणि त्या बोकडाला वाढवायचं म्हणून बोकडाला दूध पाजायचं, पाठीला दूध पाजायचंच नाही, असं अजिबात करायचं नाही. जुने लोकांचा जर अनुभव घेतला, जी पाठ तुम्हाला घरी ठेवायची, गाईचं वासरूसुद्धा जे घरी ठेवायचं, तिला जर तुम्ही भरपूर दूध पाजलं तर ते पुढं जाऊन तुम्हाला त्याच क्वालिटीचं प्रोडक्शन देत असतं. ही गोष्ट कधीही तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणजे काय, सुरुवातीला तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली तिच्या आईच्या दुधाची तिच्यामध्ये, तर ती तुम्हाला पुढं चालून भरपूर दूध देणार, भरपूर सारे पिल्लं देणार, चांगल्या क्वालिटीची वंशावळ देणार. ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा. मग काय, तर पाट जर तयार करायची असेल तर तिला मन भरून दूध पाजा, 5-6 महिने दूध पिऊ द्या, पण पाट जी तुमची पाट आहे ती क्वालिटी तयार करा. बघू शकता तुम्ही आता सगळ्यात चरून एकदम उभा राहिलं तर आता त्यांची चरायची इच्छा नाही, पाणी प्यायचा वेळ झालेला आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, दूध भरपूर पाजलं. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, 3-4 महिन्यापर्यंत दूध पाजलं, खुराक काय द्यायचा? बरेच लोक म्हणते मग पाठीला खुराक काय द्यायचा, काय औषध पाणी द्यायचं. खुराकाची गरज नाही मित्रांनो. का ते मी तुम्हाला आता पुढच्या मुद्द्यात सांगणार आहे. जर तुम्हाला मोठ्या मापाची पाट तयार करायची असेल तर कमीत कमी 2 दात होईपर्यंत लागवड करायची नाही. आता हे बघा, ही जी लाल पाट आहे ही आपण 2 दात झाल्यानंतर आता लागवड केलेली आहे आणि आता ही गाभण आहे, बघू शकता तुम्ही. पण क्वालिटी बघू शकता तुम्ही किती जबरदस्त झालेली आहे. आणि आता हिनं दुधाचा गालासुद्धा लावायला सुरुवात केली आहे, बघू शकता तुम्ही. जबरदस्त पिल्लंसुद्धा देणार पुढं चालून आणि नंबर 1 राहणार ही पाट. ही गोष्ट कधी ध्यानात ठेवायची. मग आता तुम्ही म्हणशाल मग खुराक का द्यायचा नाही? तर मित्रांनो एक गोष्ट ध्यानात ठेवा, जर तुम्ही 12-14 महिने जर खुराक घातला शेळीला तर विषय काय होतो, पाट जर लई मोठी झाली, जसं की आता हे बघू शकता तुम्ही, गंज कंबरचं माप बनतं पाठीचं, पण लागवड केल्यानंतर शेळी गाभच धरत नाही. 3-3 वेळा हिटवर येणे किंवा मग 3-3 वेळा लागवड केली तरी रिपीट होणे, या सर्व गोष्टी होतात. रिपीट होणे म्हणजे 3-3 वेळा हिटवर येऊन उलटून जाण्याचे प्रोसेस, म्हणजे ती गाभणच राहत नाही. तर ह्या प्रोसेस होऊ नये म्हणून तिच्या गर्भपेशीवर चरबी येऊ नये याच्यावर काम करायचं. मग ते कसं करायचं? तर सगळ्यात मेन गोष्ट, शेळीला खुराकाची 0% गरज आहे. आता या पाठी आहे 7 ते 8 महिन्याचे झाले, अजूनही मी यांना कधीच त्यांच्या जिंदगीत खुराक दिलेला नाही. खुराक द्यायची गरजच नाही मित्रांनो. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची पाट तयार करायची असेल तर फक्त तिला सुरुवातीला तिच्या आईचं मन भरून पोट भरून दूध पाजा. दूध पाजलं की ती पाट एकदा चारा खायला लागली, 4-5 महिन्याची चांगली स्ट्रॉंग झाली की ती तिचं पोट चारा खाऊन भरती आणि 12 महिन्यापर्यंत तिला जेवढं खायचं तेवढं तिच्या पोटालाच लागणार आहे. तर ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, ती जेवढं खाणार आहे तेवढं तिला तिचं तिचं लागून जाणार आहे. तिला काही दुसरं काम नाही आहे, खायचं मस्तपैकी लेंडी टाकायची बास, तेवढंच काम आहे. तर जेवढं बी तुला तिला गवतातून मिळणार आहे कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन काय जे असेल ते सगळं तिच्या शरीराला लागणार आहे बोकडागत. म्हणजे बोकडाला सुद्धा दुसरं काही काम नसतं, नुसतं खायचं बसायचं ते पूर्ण तिला लागतं. जसं की मोठी शेळी आहे, तिनं खाल्लं म्हणजे तिच्या खाली 2 पिल्लं असतात, किंवा आता ही शेळी गाभण आहे तर हिच्यातले जे खाणार ते काही पिल्लांना ऑक्सिजन जाणार, काही तिला लागणार, काही जाणल्यानंतर ती काही दुधात उतरणार. तर त्याच्यामुळं शेळीला खुराकाची गरज असते, खुराकातून तिची तब्येत मेंटेन राहते. पण जर आपण नॉर्मली पाठ जर घेतली तर पाठीला कशाचीच गरज नसते मित्रांनो, फक्त तिचं खायचं आणि बसायचं काम आहे. त्याच्यामुळं खुराक जर दिला तर खुराक एक्स्ट्राचा होऊन जातो आणि शेळीच्या गर्भपिशवीवर चरबी चढते. तर ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवायची की अजिबात तिला खुराक द्यायचा नाही. खुराक जर दिला तर तुमची पाठ बांगळी समजा, बांगळी म्हणजे ती काहीही कामाची राहत नाही. मग तुम्हाला भली मोठी कमरा एवढी करून मग पुन्हा तिला ते हिटवर येण्याचे किंवा मग गाभण न राहण्याचे प्रॉब्लेम जर झाले तर तुम्हाला ते 12-14 महिने वाया घालून सुद्धा पाठ खाटकाला विकावं लागते. चांगले पैसे येतात, त्याच्यातला विषय नाही आहे, पण मग एवढी मेहनत करून त्याच्यातून काही मिळालं तर बेस्ट. मग त्याच्यामुळं ही गोष्ट ध्यानात ठेवायची की कधीही पाठींना खुराक द्यायचा नाही, गरजच नाही मित्रांनो. हां, तुम्हाला जर कटिंग मार्केटला द्यायचे असेल तर तुम्ही 100% खुराक द्या, त्यांच्या तब्येती वाढवा आणि विका, त्याच्यात काही हरकत नाही. आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, पाठी मोठ्या मापाच्या तयार करण्यासाठी आता तुम्ही 2 दात झाली लागवड केली, त्याच्यानंतर काय 1.5-2 महिन्यापर्यंत लागवड झाल्यानंतर फिक्स गाभण राहीपर्यंत तिला खुराक द्यायचा नाही. एकदा फिक्स गाभण राहिली की मग जबरदस्त खुराक चालू करायचा. त्याच्यानंतर तुम्ही जनायच्या एक 8-15 दिवस, 8 दिवस अगोदरपर्यंत फुल खुराक द्यायचा. 8 दिवस खुराक बंद करून टाकायचा आणि पुन्हा जणल्यानंतर खुराक चालू करायचा. खुराक का बंद करायचा? कारण मस्टडीसारखे आजार होऊ नये, कारण दूध भरपूर जर उतरलं तर मस्टडीचा प्रकार होतो मोठ्या पाठींना. तर ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवायची. I hope तुम्हाला या सर्व गोष्टी कळाल्या असतील आणि समजलं असेल.
तर हे मुद्दे लक्षात ठेवा. मोठी पाट तयार करायची असेल, मोठी भक्कम शेळी तयार करायची असेल, सगळ्यात पहिले तर आपल्या घरची शेळी चांगली ठेवायची, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्याच्यानंतर लागवडीचा बोकड चांगला वापरायचा. त्याच्यानंतर पाठींना सैल दूध पाजायचं, म्हणजे भरपूर प्रमाणात दूध पाजायचं. दूध भरपूर पाजल्यानंतर त्याच्यानंतर पुढं चालून त्या पाठीला खुराक वगैरे काही द्यायचा नाही. 12-14 महिने फक्त खाऊ द्यायचं तिला. नंतर लागवड करायची आणि नंतर तिच्यातून प्रोडक्शन घ्यायचं. भरपूर सारा प्रोडक्शन देणार, भरपूर सारे ती पैसे तुम्हाला कमवून देणार. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. इंस्टाग्रामवरती 12,000 फॉलोअर झालेले आहे, लवकरच तिकडेही 20,000 व्हावे ही आशा, इकडेही 40,000 व्हावे हीच आशा. तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. धन्यवाद. Bye bye, love you all.